नमस्कार शासनचार YouTube चॅनल sensors कूप खूप खूप स्वागत आहे तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सेवानिवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताचे शहराशी सर्वात मोठी बातमी त्या संदर्भात पुढेच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सहितपणे फटाफटला सुरू करूया केंद्र सरकारने जुनी पेन्शन योजना रद्द करून राष्ट्रीय पेन्शन योजना लागू केली होती त्यानंतर कर्मचाऱ्यांचा रोष पाहता राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये बदल करून एकीकृत पेन्शन योजना कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आली परंतु सदर एकीकृत पेन्शन योजनेमध्ये देखील जुनी पेन्शन पेन्शनचा लाभ मिळणार नाही हे स्पष्ट झाल्याने परत एकदा जुनी पेन्शन योजनेची मागणी केली जात आहे मोदी सरकारचे पेन्शन बाबत निर्णय नुकतेच मोदी सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार एकीकृत पेन्शन योजनेमध्ये पूर्ण पेन्शन प्राप्ती करीता पंचवीस वर्षाची कमाल मर्यादा ही वीस वर्ष असे करण्यात आली त्यामुळे एकीकृत पेन्शन प्रणाली निवडणाऱ्यांना दिलासा प्राप्त होणार आहे जुनी पेन्शन बाबत ऐतिहासिक निर्णय लवकरच जुनी पेन्शन योजना लागू करावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालय सरकारला देऊ शकत नाही कारण हा विषय सरकारच्या अधिपत्याखाली येणारा विषय आहे जुनी पेन्शन बाबत यापूर्वी कर्मचाऱ्याच्या बाजूने अनेक निर्णय दिले आहे परंतु सदर निर्णयाची अंमलबजावणी सरकार करेल असे बंधनकारक नसल्याने जुनी पेन्शन बाबत न्यायालयाने निकाल देऊनही जुनी पेन्शन योजनेचा विचार अद्याप करण्यात आलेला नाही परंतु न्यायालयामध्ये पेन्शन संदर्भात विशेष जुनी पेन्शन योजनेमधील प्रलंबित प्रकारांचे लवकर निकाल लावण्यात येणार आहे जेणेकरून निवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा प्राप्त होणार आहे नवीन वेतन आयोगामध्ये जुनी पेन्शन योजनेची अपेक्षा नवीन वेतन आयोगामध्ये जुनी पेन्शन योजना किंवा जुन्या पेन्शन प्रमाणे आर्थिक लाभ मिळतील अशी योजना अंमलात आणण्याची शक्यता आहे कारण कर्मचाऱ्यांकडून जुने पेन्शनबाबत प्रश्न उपस्थित केला जात आहे तर यावर आमदार आणि खासदाराच्या पेन्शनमध्ये झपाट्याने वाढ होत आहे धन्यवाद